नमस्कार मित्र हो, मी मंगेश साबळे बोलतोय. जालना लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत येण्याची माझी इच्छा होती. मायबाप हो, वेळेअभावी मी तुमच्या घरापर्यंत, दारापर्यंत पोहोचू शकलो नाही, पण नक्कीच पुढच्या महिन्याभरात मी प्रत्येकाला भेटायला येणार आहे. आपण पुन्हा एकदा संपर्क दौरा काढून सर्वांचा आशीर्वाद घेणार आहे. दादा हो, मी जरी तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, मी जरी तुमच्या फोनवर बोलू शकलो नाही, तरी मी हात जोडून सर्वांना विनंती करतो की आपला पाना चिन्ह आहे ते व्यवस्थित प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा बदल या ठिकाणी घडून येईल. ही संधी आपल्याला चालून आलेली आहे. 2 दिवसावर मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि ना भाजप पक्ष, ना काँग्रेस पक्ष, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासाठी लढणारा माणूस, आपल्यासाठी रस्त्यावर येणारा माणूस, या ठिकाणी तुमच्यासाठी प्रत्येक वेळी रस्त्यावर येऊन आकांत मांडणारा माणूस हा शेतकऱ्याचा पोरगा उभा आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मला आशीर्वाद द्याल. आपण प्रचंड मताने या ठिकाणी विजयी मिळू. प्रत्येक तरुण बांधवांना विनंती आहे, आपापल्या गावातील बूथवर व्यवस्थित लक्ष ठेवा. पेटी सुरू फोडताना आणि शेवट पॅक करताना व्यवस्थित लक्ष ठेवा. प्रत्येक पद्धतीवर, प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक मतदान प्रक्रियेवर आपण लक्ष ठेवून एवढ्या वेळी ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं प्रत्येक एका एका मतदानाचं मतदान करून घ्या, त्यांना सहकार्य करा आणि प्रत्येकापर्यंत पोहोचवा, ही हात जोडून विनंती आहे. मला विश्वास आहे की या जालना जिल्ह्याचं भवितव्य आपण बदलणार आहोत आणि त्या लोकशाहीच्या लोकमंदिरामध्ये झोपलेल्या देवाला जागा करण्याचं काम आपण करणार आहोत. दिल्लीच्या तख्तापर्यंत हे गल्लीचं राजकारण जाणार आहे आणि त्याचे ऐतिहासिक साक्षीदार आपण सर्वजण असणार आहोत. मायबाप, 40 वर्ष एकाला दिले, 25 वर्ष एकाला दिले, आता नवीन संधी एक नवतरुण युवकाला द्या. मी तुमची मान खाली झुकू देणार नाही, तुमचा स्वाभिमान कधी दुखवू देणार नाही, एवढंच एक वचन देतो आणि अर्ध्या राती तुमच्या सर्वांसाठी अवेलेबल. मला विश्वास आहे आपण पद्धतशीरपणे, प्रामाणिकपणे पाना या चिन्हासमोरील 20 नंबरचं बटन दाबून प्रचंड मतांनी आपला विजय खेचून आणाल. धन्यवाद मायबापो. जय जवान, जय किसान.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आज सकाळी हे आवाहन जनतेला केलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढत आहेत. रावसाहेब दानवे, कल्याण काळे तसेच वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष आणि अपक्ष यांच्या विरोधात ते आता ही निवडणूक लढत आहेत. तर मंडळी, आज 11 मे, आज प्रचाराचा शेवटचा दिवस. आज प्रचाराच्या तोफा ह्या थंडावणार आहेत. प्रचाराचे बॅनर्स, प्रचाराचे पोस्टर्स, प्रचाराची चिन्ह, उमेदवाराची चिन्ह ही आता घरात डब्यात ठेवून द्यावी लागणार आहे. पण सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्यावरनं आपण व्यक्त होऊ शकतो, आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि हे सध्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं हतियार मंगेश साबळे यांनी या लोकसभा निवडणुकीत वापरला आहे. सोशल मीडियाचा वापर करून ते लाखो तरुणांपर्यंत, हजारो, शेकडो, लाखो मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. तशाच पद्धतीचं व्हिडिओ, तशाच पद्धतीचं वक्तव्य, तशाच पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी आज सकाळी केला आहे. आज 11 तारीख आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि त्यापूर्वी मला सगळ्यांना भेटण्याची इच्छा होती, प्रत्येक गावामध्ये जाण्याची इच्छा होती, प्रत्येक गावामध्ये मला जावंसं वाटत होतं, परंतु ही वेळ आणि दिलेली काळ वेळ मर्यादा ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता मला तुमच्यापर्यंत येता आलं नाही. माफ करा, दिलगिरी असू द्या, अशा पद्धतीत त्यांनी जनतेची माफी मागितली. आणि पुढे आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी भेटतच आहोत, एकमेकांशी आपण वार्तालाप करणारच आहोत, असं म्हणत त्यांनी मतदारांना साद घातली आहे. मंडळी, 13 मे 2024 हा ऐतिहासिक दिवस महाराष्ट्रातील जालना लोकसभा मतदारसंघामध्ये उजळणारा. या दिवशी महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील उर्वरित ठिकाणी या टप्प्यातलं मतदान हे पार पडणार आहे. लोकसभेच्या या देशाच्या सर्वोत्तम महोत्सवात, या सर्वोत्तम सणामध्ये ही निवडणूक पार पडती आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये आपण विजयी होणार असा विश्वास मंगेश साबळे यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्यांनी समर्थकांना, आपल्या मतदार बंधू भगिनींना एक आवाहन देखील केलेलं आहे. आपल्याला ग्रामपंचायतीसारखं मतदान करून घ्यायचं आहे. आपण जसं ग्रामपंचायतीमध्ये मतदान करून घेतो तसं मतदान करून घ्यायचं आहे. मतदार बंधू भगिनींना विनंती करायची आहे, त्यांना मदत करायची आहे, त्यांना सर्वतोपरी आपल्याला मदत करून मतदान केंद्रापर्यंत घेऊन जायचं आहे, अशा पद्धतीच्या घोषणा यावेळेस मंगेश साबळे यांनी केल्या. मंडळी, ही दृश्य तुम्ही जी पाहत आहात ही दृश्य आहेत काल रात्री पार पडलेल्या पैठण vidhansabha क्षेत्रातील, जालना लोकसभा क्षेत्रातील पैठण या शहरातील या सभेची ही दृश्य आहेत. हजारो नागरिकांच्या समवेत मंगेश साबळे यांनी ही सभा पार पाडली आहे. या सभेमध्ये त्यांनी जनतेला वचन दिलंय की मी जर तुमच्यापर्यंत आलो नाही तर या कॅमेऱ्याच्या समोर सांगतोय, मला खेटराने हाना म्हणून मंगेश साबळे यांनी एका पद्धतीनं जनतेचा विश्वास संपादन केलेला आहे.
मंगेश साबळे ज्यावेळेस बोलतायत त्यावेळेस ते एक शेतकरी पुत्र म्हणून बोलतायत, एक गरीब कष्टकरी एक शेतकरी पुत्र म्हणून ते जनतेला साथ घालतायत. आपण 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 तुमच्या सर्वांसाठी काम करणार आहोत, जनतेसाठी काम करणार आहोत, दीनदलितांसाठी काम करणार आहोत, गरिबांसाठी काम करणार आहोत असं म्हणत ते जनतेला साथ घालत आहेत. मला कुठल्याही पक्षाने उभं केलेलं नाही आहे, मला ना भाजपनं उभं केलं आहे ना काँग्रेसनं उभं केलं आहे, ना मी कधी गद्दारी करणार आहे, गद्दारी माझ्या रक्तात नाही आहे. आणि असं म्हणत आईची शपथ घेत त्यांनी आपण गद्दार नाही आहोत, आपण गद्दारी करणार नाही आहोत, आपण फितूर नाही आहोत, आपण कुणाचे पैसे घेतलेले नाही आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य वारंवार केलेले आहेत. आणि आता त्यांनी मतदारांना एक नम्रतेची विनंती केली आहे. येणाऱ्या 13 तारखेला प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करावं असं मंगेश साबळे यांनी जनतेला साथ घातली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे एका बलाढ्य शक्तींच्या समोर आपला लढा देत आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाच्या लढ्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे एका छोट्याशा गावापासून सुरुवात करत आज हा तरुण देशातील सर्वोत्तम असलेल्या जालना लोकसभा मतदारसंघात दिग्गजांना टक्कर देतोय. तर मंडळी, मंगेश साबळे यांचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.